नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
काँग्रेसचा विचार तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवणारी अनुशासित अशी संघटना काँग्रेस सेवा दल डॉक्टर विश्वजित कदम. लोकनेते मोहनरावजी कदम कृषी महाविद्यालय हिंगणगाव येथे पश्चिम महाराष्ट्र काँग्रेस सेवा दलाचे सहयोगी प्रशिक्षण शिबिर दिनांक 25 व 26 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी समारोप कार्यक्रमावेळी राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना डॉक्टर विश्वजित कदम यांनी काँग्रेस सेवा दल हा काँग्रेसचा मूळ पाया असून काँग्रेसचा विचार लोकांपर्यंत पोहोचवणारी ही एक अनुशासित संघटना आहे. या संघटनेमध्ये शिस्त, समर्पण, त्याग, निष्ठा व अनुशासन याला प्राधान्य दिले जाते. या संघटनेचे स्थापना डॉक्टर यांनी केले. पहिले अध्यक्ष पंडित जवाहरलाल नेहरू हे होते. त्यांच्यानंतर सुभाषचंद्र बोस, इंदिराजी गांधी, राजीवजी गांधी यांनी या संघटनेला वैभवशाली परंपरा निर्माण करून देण्याचे काम केले आहे. राजीवजी गांधी यांनी आमदार व खासदार यांना काँग्रेस सेवा दलाचे प्रशिक्षण घेण्याविषयी सूचना दिल्या होत्या. तसेच ज्यांना काँग्रेसची उमेदवारी पाहिजे असेल त्यांनी काँग्रेस सेवा दलाच्या अध्यक्षाची शिफारस घेणे हे बंधनकारक केले होते. सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी व त्यांच्या सहकारी पदाधिकारी यांनी या पश्चिम महाराष्ट्राचे प्रशिक्षण घेऊन सांगली, सातारा, पुणे या जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करण्याचे काम अत्यंत उत्कृष्टपणे केले आहे. त्यांनी पुढील काळामध्ये अशाच पद्धतीने याच्याही पेक्षा मोठे प्रशिक्षण शिबिर घ्यावे, त्यास आम्ही सर्व कदम कुटुंबीय सहकार्य करू असे सांगितले. सकाळ सत्रामध्ये महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे माजी राज्यमंत्री बाळासाहेब शिवरकर, अनुसूचित जाती विभागाचे समन्वयक डॉक्टर नामदेव कस्तुरे यांचे काँग्रेसची विचारधारा व इतर पक्षाची विचारधारा या विषयावर व भारती विद्यापीठ ग्रामीण विकास संस्थाचे सचिव प्राध्यापक श्रीकृष्ण मोहिते यांचे काँग्रेस व काँग्रेस सेवा दलचा इतिहास या विषयावर मार्गदर्शन झाले. यावेळी डॉक्टर विश्वजित कदम यांच्या हस्ते प्रशिक्षण शिबिरार्थींना प्रमाणपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी स्वागत प्रास्ताविक सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी केले व शेवटी आभार सेवा दलाचे जिल्हा उपाध्यक्ष सुरेश घारगे यांनी मानले. यावेळी मुख्य प्रशिक्षक बेळगावचे राजू शिंगे, कार्यनायक पैगंबर शेख, सांगली जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष डॉक्टर सिकंदर जमादार, सागरेश्वर सूतगिरणीचे चेअरमन श्री शांताराम बापू कदम, सोनहिरा साखर कारखान्याचे संचालक दीपक भोसले, सागरेश्वर सूतगिरणीचे उपाध्यक्ष महेश कदम, अमरापूरचे लोकनियुक्त सरपंच सुनील पाटील, माजी सभापती सदाशिव खाडे, कडेगाव तालुक्याचे अध्यक्ष अजित करांडे, रमेश रासकर, डॉक्टर सुरेश सकट, सांगलीचे कार्याध्यक्ष अरुण पळसुले, अनिल मोहिते, सुरेश कांबळे, पुणे जिल्हाध्यक्ष प्रकाश पवार, सातारा जिल्हाध्यक्ष प्रतापसिंह देशमुख, पुण्याच्या रंजनाताई राजपूत, रोहिणी काळे, स्वाती पाटील, कौशल्या पोळ, कोल्हापूरचे दिगंबर हराळे, अधिकराव वेताळ, गुलाबराव भोसले, कवठे महांकाळचे श्रीकांत फाकटे, पोपट पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अरुण धोत्रे, राजाराम साठे, दादा लोखंडे, भीमराव काळेल, किसनराव गायकवाड, बाळासाहेब पाटील, मच्छिंद्र महापुरे, हनुमंत यादव, विकास जाधव, आनंदराव नांगरे, हनुमंत लाड, अतुल जाधव, युनुस जमादार, अख्तर हुसेन, मोमीन इस्लामपूर, संदीप मोहिते, वाळवा सौ पल्लवी गायकवाड, मनीषा कांबळे, पलूसचे सुशांत जाधव, नानासो पाटील, दिनकर चव्हाण इत्यादी सांगली, सातारा, पुणे जिल्ह्यातून बहुसंख्य पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.